राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTने राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला. यावरती अनेक संघटनांनी आक्षेप नोंदवला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये आंदोलन केलं. चवदार तळ्यावरती जात मनुस्मृतीचं दहन करत असताना आव्हाडांना एक चूक भोवली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. मनुस्मृतीचे पोस्टर फाडताना आव्हाडांकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेलं पोस्टर देखील फाडलं गेलं आणि वातावरण तापलं. आज खेडमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी या विरोधात मोर्चा काढला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध नोंदवला.
खरं तर आज आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जित्याचा जाहीर निषेध करण्यासाठी महामानवाला पुष्पहार अर्पण करून आज इथं आपण गेटच्या बाहेर आचारसंहिता असल्याकारणाने थोडं आपण नियमाचं पालन करून आज आपण हा निषेध करतोय. खरं तर आमचे दोन अध्यक्ष आहेत, किशोरजी आमरे आहेत आणि मोरे साहेब आहेत. दोन्ही अध्यक्षांचा मला फोन आला काल आणि आपल्याला आंदोलन करायचं असं त्यांनी सांगितलंय. म्हटलं ठीक आहे. आणि खरं तर आम्हाला एक गाढव आणायचा होता. त्या गाढव आणायला आम्ही अध्यक्षांच्या अनुमतीने आम्ही गेलो तिथं आणि गाढवाच्या मालकाकडे आम्ही सांगितलं की आम्हाला उद्या आंदोलनासाठी गाढव तुम्ही द्या. पण गाढवाच्या मालकाने आम्हाला अचंबित केलं. त्यांनी आम्हाला सांगितलं माझ्या गाढवाची काय लायकी आहे की नाही. म्हटलं का हो, नाही त्या जित्याच्या बरोबर तुम्ही तुलना काय माझ्या गाढवाची करताय. तिथंच आम्ही समजून गेलो, गाढव काय आम्हाला भेटला नाही. त्याच्यामुळे नंतर बाकीचे पण विषय होते. आम्हाला पुतळाही आणायचा होता, पुतळाही जाळायचा होता. पण नंतर आमच्या लक्षात आलं, जर का गाढवाची किंमतपेक्षा खाली जर का जित्याची असेल मग पुतळ्याची किंमत काय, त्याच्यापेक्षा नक्कीच वरचढ असेल. त्याच्यामुळे आम्ही आज हे आंदोलन शांततेत केलं आहे. पण नक्कीच सगळे आम्ही भाजप कार्यकर्ते व आंबेडकर प्रेमी आज इथं जमलो, आंदोलन करतोय आणि नक्कीच त्यांच्यावरती आत्ताच आम्हाला समजलंय त्यांच्यावरती गुन्हाही दाखल होतोय, पण अनबेलेबल गुन्हा दाखल व्हावा हीच आमची मागणी आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनलाही जाणार आहोत आणि पोलिसांजवळ आम्ही या विषयाची चर्चाही करणार आहोत. पुढचं अध्यक्ष बोलतो.
आंदोलनाचं राजकीय स्टंट करणं, ड्रामेबाजी करणं आणि नौटंकी करणं हे या जितेंद्र आव्हाडला पहिल्यापासून ह्या गोष्टीची सवय आहे. आणि नाटकीय स्टंट करणं, ड्रामेबाजी करणं आणि नकला करून हा व्यक्ती मोठा झालेला आहे. पण अशा सगळे स्टंट करत असताना ह्या व्यक्तीला आपण कुठेतरी महामानवाचा अपमान करतोय. ह्या माणसाला ह्याचं काही भान राहिलेलं नाही. म्हणजे भान राहिलेलं नाही म्हणजे ह्या व्यक्तीच्या लक्षात होतं की आपण कोणाचा फोटो फाडतोय, तरीही त्या व्यक्तीने जाणून बुजून तो फोटो फाडला, कारण त्या व्यक्तीचा इगो पुढे होता. महामानवासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर तुमचा कुठलाच इगो, कुठलाच हे नसावा. तुम्ही आंदोलन करताय, आंदोलन कोणासाठी करताय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुढे नेण्यासाठी आंदोलन करताय आणि त्यांचाच फोटो फाडताय. त्यामुळे तुम्ही जितेंद्र आव्हाड, तुम्ही किती नकली माणसं आहात हे आज लोकांसमोर आलंय. पण आमच्यासारख्या आंबेडकर प्रेमी जनतेची तुम्ही आज मनं दुखावलीत. तुमच्यावरती गुन्हे दाखल झालेच, पण जेवढा प्रयत्न होईल किंवा कशातूनही प्रयत्न होईल तो तेवढा प्रयत्न करून आम्ही तुम्हाला निदान चप्पल मारण्याचा तरी आम्ही प्रयत्न करू, कारण तुमची लायकी तीच आहे. तुम्ही नकला करूनच पुढे आलात, पण नकला करताना यापुढे भान ठेवा की आपण कुठल्याही एक सन्माननीय व्यक्तीचा अपमान होऊ नये याचं तुम्ही भान ठेवा. जर ते भान नसेल तर आम्ही तुम्हाला त्याचं भान कसं ठेवायचं हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ.